पाया पडून सांगतो तुम्हाला, मित्र मित्र फक्त तुम्हाला लुटून खाण्यापर्यंत आहे, त्यांना तुमच्याशी काही घेणं नाही. पण प्रसंग जेव्हा तुमच्यावर येईल ना महाराज, भाऊ मला आहे, भाऊ तुम्हाला आहे, बहीण मला आहे, बहीण तुम्हाला आहे, मी तुमच्या मुलासारखा आहे महाराज, आपलं ना आपल्या भावाचं जमत नाही, हा व्यवहार आहे, नातं नाही. हा काय व्यवहार आहे? जाऊ नका त्याच्या घरात, त्याच्या घरात जाऊ नका, त्याचं तोंड पाहू नका, त्याच्याशी बोलू नका, व्यवहार आहे. माझं आणि माझ्या भावाचं जमत नाही, तुमचं तुमच्या भाव, व्यवहार आहे हा. जमत नाही, त्याच्या घरात जाऊ नका, त्याच्याशी बोलू नका, त्याचं तोंड पाहू नका. पण तुमच्यावर जेव्हा प्रसंग येईल ना, तेव्हा भाऊच आहे एवढं ध्यानात ठेवा. हे बाकीचे सगळे लबाड मंडळी आहे महाराज. तुमचा ऍक्सिडेंट झाला ना, हॉस्पिटलमध्ये तुम्हाला ऍडमिट केलं ना, तर तुमचा एकटा मुलगा जर घरी असला ना, तर त्या मुलाला थोडं जेव म्हणणारा चुलता आहे. थोडं जेव, डबा घेऊन जाय, पैशाची अडचण असली ना कुणाला म्हणू नको, तुझ्या चुलतीला सांग, मी देईन. ना ते आज कीर्तनात बसलेले 50% लोक सख्या भावाचे दुश्मन आहेत महाराज. अहो, माणसं फक्त कपड्यानं सुधारले तो. 50% कीर्तनात बसलेल्या.